माझा मराठी बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, अशा या मराठीचा अभिमान सांगणाऱ्या संत ज्ञानेश्वरांच्या छोट्या बहिणीची म्हणजे मुक्ताईची मी आज तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. माझे नाव ज्ञानेश्वरी तुषार डुंबरे. दुपारची वेळ होती. ज्ञानेश्वर माधुकरी मागत होते. झोळीत थोडेसे पीठ होते, परंतु चार भावंडांसाठी पुरेसे नव्हते. म्हणून ते एका घराजवळ आले आणि म्हणाले, ओम भिक्षाम देही, ओम भिक्षाम देही. आतून एक कर्मठ माणूस आला. त्याने धाडकन दार बंद केले. ज्ञानेश्वर पुढे निघाले. पुन्हा त्या कर्मठ माणसाने दार उघडले आणि म्हणाला, ए ए पोरा, इकडे इकडे इकडे. संन्यासातच पोर गणार आहे तू, भिक्षा पाहिजे काय तुला? ये ये ये, हे घे पीठ. आणि पीठ म्हणून झोळीमध्ये मातीच टाकली. ज्ञानेश्वर मान खाली घालून पुढे निघाले. पुन्हा त्या कर्मठ माणसाने झोळी सोडून घेतली आणि म्हणाला, अरे थांब थांब, या भाकरी पण घेऊन जा. आणि भाकरी म्हणून शेणाच्या गौऱ्याच टाकल्या. संध्याकाळची कसं काय रे, डोळे फाडून काय बघतोय, चल निघ, भिक्षा मागतोय. संध्याकाळची वेळ होती. इकडे मुक्ताईने विठ्ठलाच्या मूर्तीसमोर सांज वात लावली. ती विठ्ठलाची मूर्ती एवढी तिच्या आईबाबांची आठवण. ती हात जोडून रामरक्षा म्हणू लागली. तिला चाहूल लागली, ज्ञानदादा आलाय. तिने पटकन रामरक्षा उरकली आणि आपल्या भावंडांसाठी पाने मांडली. निवृत्ती आणि सोपान दोघे येऊन बसले. मुक्ता म्हणाली, अरे हे काय, ज्ञानदादा कुठंय? त्याला भूक नाही म्हणतोय. सोपानानं उत्तर दिलं, भूक नसायला काय झालं, बर थांब, मीच बोलावून आणते त्याला. असे म्हणून मुक्ताई खोपटात गेली. हे खोपट म्हणजे तिच्या ज्ञानदादाची एकांत जागा. गवत रचलेल्या जागेत तो लहर येईल तेव्हा जाऊन बसायचा. अगं बाई, दादाची झोळी तर इथेच दिसते. अगं बाई, या झोळीत तर माती आणि शेणाच्या गौऱ्या. कोणा दुष्टानं हे केलं? म्हणूनच ज्ञानदादा रुसून बसलाय. ताटी उघड ना ज्ञानदादा. ऐकलंस? चिंता क्रोध मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, योगी पावन मनाचा, साही अपराध जनाचा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. विश्वराजे झाले वन्नी, संत सुखे झाले पाणी, विश्वपट ब्रह्म दोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
अरे ज्ञानदादा, कुणी वाईट वागलं तर क्षमा करावी हे तूच सांगतोस ना, आणि आज स्वतःच रुसून बसलायस. अरे या झोळीत तर माती आणि शेणाच्या गौऱ्या टाकणाऱ्यांची बुद्धी तर भ्रष्ट झाली आहेस ना, मग तू का कष्टी होतोयस? अरे शेत उगवतं तिथे तण असायचेच, फुले फुलतात तिथे काटे खुपायचेच, केवडा फुलतो तिथे नाग निघायचेच. असं रे काय? सारं जग जरी आगेसारखं दाहक झालं तरी संतांनी पाण्यासारखं शीतल असायला हवं. अरे दातांनी जरी जीभ चावली तरी कोणी बत्तीशे तोडतं काय? अरे या उर्मट लोकांमुळे साऱ्या जगावर रुसायचं. तुम्हा संत मंडळी म्हणजे खूप मोठी जबाबदारी. तुम्ही अवघ्या विश्वाला ताऱ्यासारखं असायला हवं, हे मी सांगायला पाहिजे का तुला ज्ञानदादा? हे दमले रे मी ज्ञानदादा, पाय दुखले माझे. तर तुझ्या बहिणीची दया नाही का येत? विसरणारे राग, क्षमा कर या लोकांना. तुझ्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या दुबळ्या लोकांसाठी दार उघड. अंधारात चचपटणाऱ्या समाजासाठी तू दार उघड. तुझं सामर्थ्य दाखवण्यासाठी दार उघड. दादा दार उघड, दादा दार उघड, दादा दार उघड. विश्व कल्याणासाठी घालीत असलेली साद ऐकून ज्ञानेश्वर खडबडून जागे झाले. धावत आणि धावत येऊन दारात उभ्या असलेल्या मुक्ताईला उचलून घेत म्हणाले, मुक्ता, तू आज माझी खरी उद्धारकर्ती झाली आहेस. तू मला संतांच्या गुणांची आठवण करून दिली आहेस. मला आता विश्व कल्याणाच्या कार्यात भाग घ्यायचा आहे. खरोखरच मुक्ताईने प्रत्यक्ष जीवनात अध्यात्म कसे जगावे हे ज्ञानेश्वरांना दाखवून दिले. आपण सर्वांसाठी मुक्ताईकडे एक मागणी मागूया. सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा काश्चित् दुःखमः. पुण्यात धन्यवाद.